हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज मी लय लवकर उठलेली आहे, 6:30 वाजता. तर इकडं लगेच उठल्या उठल्या आंघोळीला पाणी ठेवलं ना, आजचा मौसम बघावं म्हणलं, कारण आज एवढं लवकर पहिल्यांदा उठली ना, नाहीतर 7, 7:30 तर होतातच. तर बघू शकता आजचा मौसम 6:30 वाजता. बापरे, 6:30 वाजता असं आहे तर 5 वाजता कसं राहत असं? 5 वाजता उजून निघतो का मित्रांनो? सांगा पटापटा कमेंटमध्ये. <laughs> तर असू द्या, उठली लवकर कारण आज पित्र घालायचे, मला घास टाकायचा आहे. तर उठली, सर्वात अगोदर म्हणलं चहा पिऊन घ्यावं आणि जोपर्यंत ते घास टाकत नाही तोपर्यंत उपवासच असतो ना एक प्रकारे, म्हणून म्हणलं आधी चहा पिऊन घ्यावं आणि मग बाकीच्या कामाला लागा. आणि तसंही माझा चहाशिवाय दिवस निघत नाही. तर सर्वात अगोदर चहा पिला, ब्रश करून नंतर आंघोळ केली, नंतर देवपूजा वगैरे केली. आज शनिवार, तर इकडे कापूर पण लावून दिला. आणि आज पित्र मी याच्यासाठी घालणार आहे कारण मला कोणीतरी सांगितलंय की आज शेवटचा दिवस आहे. म्हणलं ठीक आहे, मग उद्या घट बसतेत परत, तर त्याच्यामुळे मला वाटलं शेवटचा दिवस आहे. तर मयंक बघा कसला वाकडा ना तिकडं झोपतो बाबा, काय करावं याला. ते झोपतो तर सूद राहत नाही त्याला, पार पलंगभर गोल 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 फिरून झोपतो. तर 8 वाजलेले आहेत, बघू शकता माझी आंघोळ, देवपूजा, झाडून वगैरे सगळं झालेलं आहे, अर्ध पर्ध आवरलेलं आहे. म्हणलं जेवढं लवकर आवरेल तेवढं लवकर 12 वाजता पूजा करावं लागते ना. तर आता हे किचन ओट्यावरचं सगळं आवरून परत स्वयंपाकाला लागायचं लवकर. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या युट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, सुस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आज मी जरा लवकरच उठली, तसं तर अजून लवकर उठायला पाहिजे होतं, पण झाला थोडासा उशीर, असू द्या. तर उठली आणि आंघोळ केली, देवपूजा पण झालेली आहे. कवाचीच बोर होते, म्हणलं स्वयंपाकाला लागावं, इतक्या लवकर बी स्वयंपाक करून काय करायचं. तर आज आहे पितृपक्ष आणि आज मम्मी पप्पाचा घास टाकायचा आहे, पण मुळात फोटोच नाही. फोटो खूप महत्वाची आहे ना, फोटोच नाही. आणि बघू आता, ते सांगितलंय ते ज्यांच्याकडे फोटो राहिला होता त्यांना आणून दिलं तर ठीक आहे, नाहीतर मग मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट घेऊन, एका व्हिडिओमध्ये आहे वाटतं फोटो, तिथून स्क्रीनशॉट घेऊन मग मोबाईलवर हे करावं लागेल पूजा, पर्याय काय आहे दुसरा. तर सकाळपासूनच मूड जरा अपसेटच आहे. मयंक अजून झोपलेलाच आहे, त्याला तरी उठवून काय करू, मोसम बी पावसाचा झाला परत. तर हां, हे कसं दिसतंय ते सांगितलंच नाही तुम्ही. तर याला अजून डेकोरेट करायचं आहे पूर्ण, जमलं तर लाइटिंग किंवा ते तसे फुलं असतात ना असले, ते. तर चला, आता मला स्वयंपाकाला लागायचं आहे. आज 1 लिटर दूध घेतलेलं आहे, कारण खीर करायची आहे. मग जास्त काही नाही, खीर, पुरी, भजे आणि भात, कढी असं करणार आहे. तर आता कढी करण्यासाठी दही लागतो, मग दही आणायला जाते आता. भजे करण्यासाठी बेसन लागतो. एकतर वेळेवर सगळा खर्च झालेला आहे माझा. खर्च म्हणजे ठीक आहे, जेवढं होतंय माझं कोण तेवढं तर करते. बाकी याच्यातलं मला जास्त काही कळत नाही, कारण कोण सांगणारच नव्हतं तर काय करणार आहे. जे काही आहे ते तुम्ही लोक सांगता, मग तुम्ही जसं सांगता तसं करते मी प्रयत्न. तर आता मला सांगितलं होतं एका ताईने, एवढं काही करायची गरज नाही आहे, नॉर्मल अशा अशा गोष्टी कर आणि अशा पद्धतीने घास दाखव. तर मी जिकडे होती ना आधी, तिकडे ते अशा पद्धतीने काय म्हणता, आधी जाळ करायचे लाकडांचा, मग त्याच्यावर ते घास टाकायचे. किंवा दुसरीकडे अशी पद्धत, म्हणजे आता म्हणजे माझ्या आजीकडे होती तेव्हा वेगळी पद्धत होती. फक्त ते फोटोची पूजा करून फोटोला नैवेद्य द्यायचे जे काही जेवणात केले, आणि सगळ्या गावाला जेवण द्यायचे अशा पद्धतीने. गावाला म्हणजे तेवढ्या ठिकाणी, हा मोहल्ल्यामध्ये. आणि इकडे शिर्डीला ते लोक असे जाळ करायचे लाकडामध्ये आणि त्या जाळवर तूप आणि जे काही जेवण केलंय ते सगळं कालवून त्याच्यामध्ये टाकून आणि पूजा करायची अशा पद्धतीने. आता कोणाची कशी पद्धत, कोणाची कशी पद्धत, तर आता मी ऐकू तरी कोणाचं. त्याच्यामुळे इथं जाळ करायला तर काही लाकडं बिकडं नाही आहेत, कुठून आणत बसू. त्याच्यामुळे मी असंच नैवेद्य गच्चीवर नेऊन ठेवणार किंवा मग इकडे गॅलरीत ठेवणार. ते म्हणतात ना, कावडा शिवला की झाला. तर स्वयंपाक तर करू द्या आधी, नाही का. तर चला आता निघते मी, आणते दही वगैरे. मयंक झोपलाच आहे, इथंच आहे दुकान, काही लई लांब नाही. जाऊन आणते पटकन, लगेच स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक वगैरे झाल्यावर बोलते तुम्हाला. तर चला मग. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सकाळी सकाळी मी दुकानात गेली, बेसन पीठ आणला, दही आणली, थोडे काजू मनुके ते सगळं आणलं, कारण खीरमध्ये टाकायला. आणि लागली लगेच स्वयंपाकाला. पहिले तर पीठ मळून घेतलं, नंतर लगेच म्हणलं भात टाकून द्याव. आता तीन तीन गॅस आहे म्हणल्यावर इतक्यात स्वयंपाक होईल आणि दोघं जणांचं कितीतरी करायचंय नाही का. तर नैवेद्यासाठी कितीतरी लागते. मला काही कोणाला जेवण करायला बोलवायचं नव्हतं. आणि आजचा मोसम बघू शकता, बापरे भयंकर. दिव्यामध्ये पण मस्त पूजा केल्यानंतर फुल आला होता. तर मी लागली लगेच स्वयंपाकाला. एका साईडला भात टाकून दिला, इकडे लगेच कढी पण केली. तर मी रेसिपी नाही दाखवू शकली, सॉरी. आणि त्यानंतर मी लगेच पुऱ्या पण तळून घेतल्या, खीर पण करून ठेवलेली आहे साईडला. सर्वात अगोदर सगळ्या पुऱ्या लाटून ठेवल्या आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने इकडं पुऱ्या तळायला घेतल्या. तर बघू शकता कशा फुगल्यात ना पुऱ्या. तर अशी टेक्निक तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, कमेंटमध्ये सांगेल मी तुम्हाला, किंवा नेक्स्ट टाइम रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. प्रत्येक पुरी फुगते बरं का माझी, असं नाही की एक तरी सुद्धा असं. तर हे सगळं करून ठेवलेले इकडे भात कढी झाली होती. त्यानंतर पुऱ्या वगैरे तळून काढल्या सगळ्या आणि अशा पद्धतीने लवकर स्वयंपाक झालेला आहे माझा. त्यानंतर भजे पण केलेत बरं का. तर इकडं भज्यांचं पीठ भिजवला आणि भजे पण काढलेत. मला जेवढं येते तेवढं करण्याचा प्रयत्न केला.
तर भजे झाले. त्यानंतर लगेच मी इकडं भाजीला काही नव्हता, मग वांग्याची, बटाट्याची आणि वाल्या शेंगाची भाजी. हा इकडं मयंक सकाळी उठल्या उठल्या लगेच लागला अभ्यासाला. 10 वाजता शिकता आवरलं माझं. तर अशा पद्धतीने वांग्याची भाजी केली. काय करू, मिक्स भाज्यासाठी नव्हतं माझ्याकडं.
तर फ्रेंड्स, झाला फायनली सगळा स्वयंपाक आणि 11 पण वाजलेत, अजून 1 तास बाकी आहे, म्हणजे 12 वाजताच घास दाखवायचा असतो म्हणतेत ना. तर मागच्या वेळेस तिकडं होती मी पितृपक्षाला आणि सासूबाईने स्वयंपाक केलता बाबा, तेवढ्याच बाबतीत तर बरा सपोर्ट झाला होता, बाकी तर कशातच नाही. तर आता कढी ते सगळं सगळं केलेलं आहे माझ्याकडून, जेवढं झालं आहे तेवढं. पण एक प्रश्न पडला, हे बघा इथं करून ठेवले किचन वाट्यावरचा आवरायचा. आता हा मयंक इकडं हे करतो, <laughs> अभ्यास करतो. तर मला एक प्रश्न पडला आता, जास्त काय एकटीसाठी काय करत बसावं, त्याच्यामुळे जास्त नैवेद्यासाठी कितीक तरी करावं लागतं, म्हणून थोडा थोडाच केला. तर फोटोच नाही आहे माझ्याकडे. तर एक फोटो आहे अल्बममध्ये माझ्या पप्पाचा, तर तो फोटो ठेवलाच चालेल का काय माहिती. आता कोणाला विचारावं बाबा, असं घरचं कोणीतरी असलं की फोन करून विचारता तरी येते, तर कोणाला फोन करून विचारावं आता सांगा. तर पप्पाचा फोटो आहे, मम्मीचा नाही आहे, मग पप्पाचाच ठेवते आता, काय करू दुसरं काय पर्याय आहे. आता 12 वाजताची वाट पाहते. आणि ते असं जाळ म्हणजे धूर करून त्याच्यावर तूप आणि ते घास टाकायचं असतं, तसं तर नाही करू शकत, कारण इथं लाकडं बिकडं कुठून आणत बसू, कशाचं धूर करू. त्याच्यामुळं फक्त नैवेद्यच ठेवणार आहे पूजा करून, आणि मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट घेते. आता दुसरं काय करू शकते, मम्मीचं फोटो तर नाही आहे माझ्याकडे. तर चला आता थोड्या वेळाने नैवेद्य देते, तेव्हा बोलते, करा कंटिन्यू.
ए, चंदा मामावर कस काय गेली?
गेली बरोबर.
कस काय सांगलं का मला बी जायचंय. हम्म? मला बी जायचंय चंदा मामा.
तर फ्रेंड्स, मम्मीचा फोटो तर नव्हता पण पप्पाचा होता, त्यामुळे अल्बम हुडकायला गेली तर हे काय सापडलं मला बघा. कोणासाठी कितीही करा आहे असलं जपू जपू ठेवलेलं काय कामाचं नाही का. तर लगेच मी हे सगळं फाडून टाकलं. एकही आठवण नकोय मला त्या व्यक्तीच्या घरामध्ये. जे त्यांनी ज्या ज्या वस्तू दिल्या आहेत ना त्या सगळ्या टाकून देणार आहे, सगळं फेकून देणार आहे. फोटो नको न काहीच नको न कोणते दिलेल्या गिफ्टच्या आठवणी नको न काहीच नको. कारण ज्या माणसासाठी आपण अख्ख्या जगाच्या विरोधात गेलो, आपण एवढं काही केलं त्याच्यासाठी आणि त्यांनी आपली किंमत शून्य ठेवली, तर त्याच्यामुळे त्याचं सगळं मिटवून टाकणार आहे. होईल तेवढं नव्हताच कधी आपल्या लाईफमध्ये. तर मी आज तुम्हाला अल्बम दाखवणार आहे, कारण सहज बसली होती फोटो बघत पप्पाची, तर मला हा अल्बम दिसला, त्याच्यामुळे म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावा.
तर या अल्बममध्ये ना सगळ्यांचे फोटो आहेत. हा आमचं घर आहे बरं का, आजीचं घर, आणि ते माझे पप्पा आहेत. ठीक आहे. तर पप्पाच्या पायाला जखम झाली होती, फक्त तेव्हा उभं राहता येत होतं पप्पाला. तर तेव्हाचा तो फोटो आहे, जेव्हा ते इंदिरा गांधी योजना या अंतर्गत ते म्हणतात नाही का घरकुल घरकुल, त्या टाईप भेटलं होतं. तर हे सगळे आहेत ना माझे 7व्या महिन्याचे फोटो आहेत मयंकच्या टायमिंगचे. आणि हा जो फोटो बघताय तुम्ही जीन्सवरचा मयंक सोबत, तर तो मयंक 1.5 वर्षाचा होता तेव्हाच आहे. आणि एका साईडला आहे तर हा फोटो आहे मयंक 9 महिन्याचा होता आणि या साईडला आहे तो फोटो आहे मयंक 1.5 वर्षाचा होता. तर याच्यामध्ये सांडा बघा बरं का, सांडा आली होती माझ्या 7व्या मोहऱ्याला. तर सांडाचं तोंड दाखवण्यासारखा नाही, त्याच्यामुळे लपवते, नाही तर उलटी बिलटी करणार तुम्ही. तर त्यावेळेसचे फोटो आहेत बरं का. आणि ही डिअर सासूबाई, खतरनाक सासूबाई, आणि इकडे डिअर ननंदबाई, डिअर सांडाबाई. तर ननंदबाई तरी चांगली होती थोडीशी, पण जाऊबाई तर अजिबातच चांगली नव्हती बाबा, अवघड आहे, लय कसे कसे दिवस काढले. हे बघा तोंड एवढं उतरलेलं होतं ना, विचारूच नका. ही कोण आहे ओळखा बरं, ओळखा पटापटा आणि कमेंट करा, हिच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार नाही. आणि त्यानंतर हा फोटो आहे ना माझा 2017चा आहे. त्यानंतर हा पण इकडं टकलू महाराज. आणि हे जे फोटो दिसत आहेत आता तुम्हाला, हे माझे लहानपणी 7व्या 8व्या वर्गात होती तेव्हा. तर फायनली हा भेटलाय पप्पाचा फोटो. त्यानंतर मी पूजा वगैरे करून घेतली माझ्याकडून होते तसं, कारण फुलं वगैरे पण आणायला पैसे नव्हते मुळात, सगळे पैसे सगळं अकाउंट आज खाली झालेलं आहे. तर मी अशी साध्या पद्धतीने.
तर फ्रेंड्स, पर्याय नव्हता माझ्याकडे, त्यामुळं मग मी मोबाईलवरच फोटो लावला आणि केली पूजा. मेन म्हणजे फुलं बी नव्हते, लईच काय सांगू तुम्हाला, लईच असं सांगायला पण वेगळं वाटतं. पण आज पहिल्यांदा असं झालं आहे, सगळे अकाउंट खाली झालेत माझे सगळे, एक रुपयासुद्धा नाहीत अकाउंटला. फुलं आणायला पैसे नाही, मिक्स भाज्या आणायला पैसे नाही, कशाला नाही. मी कोणाला काही बोलली पण नाही, मी कोणाकडे मदत पण मागितली नाही. नाही तर असतं ना आपण 100-200 उधारी मागत असतो, तसं पण केलं नाही. जसं आहे तसं माझ्याकडून झालं तसं केलं. चुकलं बुकलं माफ करा म्हणलं, काय करू अजून, जेवढं मला माहिती आहे तेवढं तरी केलं. तर चला आता हे एक बाहेर ठेवावं लागते, ते धूर करून जाड करून त्याच्यामध्ये टाकण्यापेक्षा असं बाहेर ठेवलेलं, कावळा येईल नाही येईल तो तेव्हाचा विषय, पण आपण मनोभावे श्रद्धेने करतोय ना, हे महत्त्वाचं असतं. तर चला मग, तर आवरलं सगळं. इकडं देवाकडे पण नैवेद्य ठेवून दिलं आहे, इकडे पण पूजा झाली आणि तुळशीला पण ठेवलं बाहेर. तर झाली फायनली अशा पद्धतीने पूजा केली. कसं आहे, ज्याच्या जीवनात आईवडील असते त्याचं जीवन लय सोपं असतं बरं का. ज्याला आईवडीलच नाही त्याचं इतकं जीवन कोणाचंच कठीण नाही.
आईवडील मान्य आहे, आईवडील काही जन्माला पुरत नाहीत, पण ज्यांचे सुरुवातीलाच आईवडील नाहीत ना त्यांचं त्यांना माहिती असतं. काय बोलावं कळत नाही मला. खरं सांगायचं ना तर हे असं जे माझं आयुष्य झालेलं आहे ना, ते आईवडील असते तर नसतं असे दिवस बघायला लागले. नाराज होऊन रडून आईवडील परत येणार आहेत का, नाही का? माझी आजी अशीच बोलायची, मी रडायला लागली मागच्या वेळेस खूप रडली होती मी. मी रडायला लागली की आजी अशीच बोलायची की तू काय रडल्याने तुझे आईवडील वापस येणार आहेत का वगैरे. आईवडील नसताना काय काय फेस करावं लागतं ना मला विचारा. खूप खूप त्रास देतं हा जग ना, दुनिया जगू नाही देत सुखाने. आणि मुळात ज्याच्या मागं आईवडील नाही ना त्यांनाच टार्गेट करतात लोक, त्रास देतात, फसवण्याचे प्रयत्न करतात आणि काय काय म्हणजे जेवढे दुःख आहेत ना सगळे ज्यांना आईवडील नाही त्यांच्याच वाट्याला येतात असंच म्हणणार सरळ भाषेत. असू द्या, आलेत म्हणायचे नशिबाला ते दिवस आणि काढायचे, कारण संघर्ष हा प्रत्येकाच्या नशिबात नसतो, मोजक्या लोकांचा असतो नाही का. स्वतःला नशिबान समजायचं. असू द्या, तर चला, काय चुकलं बुकलं माफ करावा आईवडिलांनी नाही का. भेटू थोड्या वेळाने.
या फ्रेंड जेवण करायला.
फ्रेंड्स, काय झाला विषय आता, त्यांनी किती वाजले, 1 वाजला. त्याला म्हटलं 12च्या अगोदर आणून दे, तर आता फोटो आणून दिलोय म्हणतोय, आता मला तिकडं बोलवतोय. तर आता जाऊन पाहते आणलंय का नाही. चला, काही का असो ना, पण वर्ष झालंय आज खरंच. पसारा इकडं आणला होता तेव्हापासून विचार करा, नोव्हेंबर महिन्यामध्ये, म्हणजे वर्षाला अजून 1-2 महिने बाकी आहेत, पण मग झालं ना 8-10 महिने झालेत. तर चला आता जाऊन फोटो तरी आणते, काही का असो ना पुढच्या वेळेस कामात येईल. चला मग फोटो आणायला जाते आता मी.
तर फ्रेंड्स, 13 वर्षाची होती मी तेव्हापासून हा फोटो मी सांभाळू सांभाळू ठेवला होता आणि हा हरवला होता, वर्ष झालाय, आत्ता आणून दिले त्या माणसाने.
मी शातला उठणार.
मित्रांनो, मी याला काय म्हणते, दुपारचं थोडंसं झोपून घ्यावा नाही का?
नाही झोपायचं.
तर हा नाहीच म्हणतो, हा 3 दिवस त्रास देणार आहे आता मला, सुट्ट्या आहेत म्हणून.
2-3 दिवस आता दुपारचं झोपायला पाहिजे का नाही? हा ना सकाळी उठत नाही ना, याला सकाळी नाही का 6 वाजता याच्या अंगावर पाणी टाकून उठवणार आहे मी.
6 वाजता नाही, 7.
मग हा दुपारचा झोपत जाईल.
7 वाजता.
हा.
7 वाजता.
आता आम्ही थोडंसं आराम करतो, मग आम्हाला कामं पडले.
ऐक, 7 वाजता मी उठणार, आवरणार, क्लासला जाणार, 11:30ला येणार. हा.
हा, मयंकला आता क्लास लावायचे आहेत बरं का मित्रांनो.
मग 12ला शाळेत जाणार आवरून.
मयंकला क्लास लावायचे आहेत आता.
हा, ऐक ना, मी 12 वाजता शाळेत जाणार, आलो की 6 वाजता नाही, 5 वाजता क्लासला जाणार आणि 7 वाजता येणार.
बर मित्रांनो, आम्ही थोडा वेळ आराम करतो, तुम्ही बी आराम करा, मग भेटू थोड्या वेळाने ब्रेक के बाद. तर आम्ही झोपलो होतो, उठलो आता 3 वाजले. आता आवरतो काम. अजून झोप काही उडत नव्हती, बरंच उठलो बाबा. तर उठली, कमेंट वाचले ना, तर त्या कमेंटमध्ये बाप्पा आता काय करू, लय मोठा घोळ झाला. तर कमेंट अशी होती की पित्तरपाटा जे आहे ते लास्टचा दिवस उद्या आहे, म्हणजे 21 तारखेला. आणि अजून असंही एका एका दोघं जणांनी सांगितलं की शेवटचा दिवस उद्या आहे. त्यामुळे मला आता विचारच पडला, शेवटच्या दिवशी पित्र घालायचे होते मला, मग शेवटचा दिवस उद्या असेल तर मग आजच घातले, मग काय आता काय करावं सांगा. असला गोड झाला. एक दोन कमेंट बघितले होते मी, ती उद्या आहे उद्या आहे म्हणून. आता काय करू सांगा, सोल्युशन सांगा मला याच्यावर तुम्ही पटापट. असं उलटे कामं होतात, एक काम करायला जावं चांगलं तर ते दुसरंच होऊन बसतं. काय करावं आता सांगा, मी तरी काय करू. हां, अजून एक कमेंट अशी होती, एक बाई म्हणे, इथं कमेंट लावून देईल बघा असेल तर, तर म्हणे काय एकच एक काय काय चेंज कर, काय तू सगळं काही चेंज कर, पण ते कपडे चेंज कर, एकच एक कपडे घालते, तुला काय कपडे नाही का, काहीतरीच तिने कमेंट केली ती बाई कपड्यावरूनच. तर माझं काय म्हणणं आहे, माझं जसं आहे ना तसं योग्य आहे, कारण माझं मला माहिती मी कोणत्या कंडिशनमध्ये कसं हँडल करते. आणि माझं काही एवढं असं लय मोठं हे नाही आहे की लाख 2 लाख महिन्याला पगार नाही आहे की मी 365 दिवसाचे 365 कपडे घेत बसू. बाई तुला जर एवढं वाटत असेल ना माझ्या कपड्याचा काही तुला त्रास असेल ना, मी एकच ड्रेस घालून फिरेन 12ही महिने, तुला काय करायचं आहे. तुला जर असं वाटत असेल ना बाई की माझ्याजवळ कपडे नाही आहेत, तुला जर वाटत असेल तर ते पाठवून, ते 365 दिवसाचे 365 कपडे पाठव, म्हणजे एक दिवशी एक घातला की ते जाळून फेकून दे जाईल किंवा कोणाला दान तरी देऊन दे जाईल आणि मग दुसरं घालत जाईल. असं तू हे कर नाही का, दुसऱ्याला ज्ञान देण्यापेक्षा स्वतःकडे बघावं माणसाने. कोण कसं का असो ना, सगळ्यांची परिस्थिती सारखी असते का? एकटी बाई असून माझ्या ठिकाणी बाई तू येऊन बघ, राहून बघ, करून बघ सगळे हँडल, मग मला सांग तू स्वतःसाठी किती कपडे घेऊ शकतेस. ठीक आहे, मी स्वतःसाठीच नाही, माझ्या पोरासाठी बी मी कधी कपडे घेत नाही, माझ्यासाठी कधी कपडे घेत नाही. हेच कोणीतरी आम्हाला घेऊन दिले तरच. हां, जे आहे ते सत्य. कधीतरी आणि घ्यायचं असलं तर कधीतरी मग ते तुळशीबागेत जाऊन आम्ही 200-150 रुपयाचे कपडे आणतो. काय सांगायचं आता तुला सांग.
काहीतरी बाया कमेंट करतात बाई, ह्या काही सुखाने जगूच देत नाही. काय करावं यांचं, प्रत्येकाला उत्तरच देत बसा. आता नाही आहेत माझ्याकडं कपडे, नाही आहेत, काय करू? एवढे कपाट भरून आहेत तर ते जुनेच आहेत. ते मला आठवते ते साड्या ज्या आहेत ना 2016पासून 17पासून आहेत, म्हणजे आता 7-8 वर्ष तरी झालेत. तशीच वागवते, घालत बी नाही, पण इकडं तिकडं भाड्याच्या घरामध्ये घेऊ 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 फिरते मी. काय करू आता सांगा. मी स्वतःला कधीच खर्च करत नाही, हे गोष्ट परत एकदा लक्षात घ्या. कधीच स्वतःला ना मी माझ्या कधी मेकअपच्या वस्तूवर खर्च करत ना कधी कपड्यांवर खर्च करत ना स्वतःसाठी ना कुठं शॉपिंगला. हे सगळं ते दुसरे देतात तेव्हाच होतं आहे आमचं, नाहीतर होत बी नाही हे सगळं. ठीक आहे, त्याच्यामुळे बोला जरा बोलताना विचार करत जा की कोण कशा परिस्थितीत जगतोय, कोण कसं हँडल करतोय. माझ्या ठिकाणी असती ना बाई कवाच देवाला प्यारी झाली असतीस. त्याच्यामुळे जरा विचार करून बोलत जा. एवढं एकटीकडून हँडल करणं सोपं नाही आहे. मला कधी कधी तर विचार येतो, हा महिना भागला पुढच्या महिन्याचं कसं होईल, असलं टेन्शन येतं कधी कधी. आणि तू म्हणते का कपडे चांगले घालत जा. चांगले कपडे घ्यायला बी पैसे लागतात बाई. एक काम कर, तू पैसे पाठवून दे, मी कपडे घेते आणि छान छान व्हिडिओ काढते. ठीक आहे, काय आता बोलू दुसरं, काय मी उत्तर देऊ शकते बाई तुला. तर चला मित्रांनो, आता मी काम आवरते. माझे कामं तसेच पडले, सगळा राडा पडलाय किचन ओट्यावरचा. बापरे, भांडे तर असले पडलेत ना आज विचारूच नका. आता मला तासभर तरी लागणार आहे एवढे भांडे घासायला. सगळे भांडे किचन ओटा साफ करायला. ऊन तर आज असली कडक तापली, हे बघा सगळ्या राडा तसाच पडलाय. ऊन तर असली कडक तापलेली आहे ना, असं वाटते उन्हाळाच लागला काय, लयच ऊन कडक तापली आहे आज पित्तर पाट्याची. हे बघा, वा वा वा, आहे का कसली ऊन तापली. अशीच ऊन रोज तापली ना मग मी सगळे कपडे धुवून काढेन, ब्लँकेट वगैरे. वाव, आतापर्यंत थंडी वाजत होती, आता भारी वाटते, असं वाटते उन्हातच बसून राहावं. तर चला आवरते आता कामं, बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर भांडे बिंडे घासले आणि पाणी केलं, आता कपडे राहिलेत झाडून वगैरे काढायचं आहे अजून. तर एक कमेंट आली होती म्हणे, माझे कमेंट का डिलीट करतेस करे, कोण होती काय माहिती. तिच्या खाली लगेच दुसरीने कमेंट केली, तिच्या मनाविरुद्ध कमेंट केले की ती डिलीट करते. पहिली गोष्ट तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी कमेंट वाचल्याच नाही तर डिलीट कुठून करणार. आणि त्यानंतर जर डिलीट करायचीच वेळ आली तर खूप घाण कमेंट डिलीट करते. जसं की एक्झाम्पल, त्या कमेंटचा आणि माझ्या व्हिडिओचा काही एक संबंध नसतो, किंवा मग ती घाण अशी शिवी असते, किंवा मग त्याच्यात लयच असं घाण लिहिलेलं असतं की ते तुम्ही वाचाल तर लाजीरवाणे वाटेल, असं काहीतरी. शक्यतो मी कमेंट डिलीट करतच नाही मोस्ट. तर ती बाई अशी म्हणत होती, बाई मला प्रश्न पडला माझे कमेंट का डिलीट करते. मी कोणाचे कमेंट डिलीट नाही करत, पण ही जी खालची होती ना लगे उत्तर देणारी की तिच्या मनाविरुद्ध कमेंट केले तर ती डिलीट करते. बाई मला एक गोष्ट सांग, तुझी बुराई केलेलं तुला आवडेल का तुझी स्तुती केलेलं तुला आवडेल? स्तुती केलेलं आवडेल ना. तसं दुसऱ्यांचं बी असतं. तू चांगलं म्हणशील तर नक्कीच आवडणार, तू वाईट म्हणशील तर कशी काय आवडेल बरं? थोडंसं कॉमन सेन्स वापर यार. काहीतरी उगं कमेंट करायची म्हणून करायची का? एकतर मी कोणाच्या कमेंट डिलीट करत नाही आणि त्यात हे असले कमेंट की तिच्या मनाविरुद्ध असली तर हां करणार. माझ्या मनाविरुद्ध कमेंट डिलीट, कमेंट जर माझ्या मनाविरुद्ध असेल तर 100% डिलीट करणार. नको आहे मला माझ्या मनाविरुद्ध गोष्टीच नको आहे. सगळं काही मला माझ्या मनासारखं लागतंय. ठीक आहे. माय लाईफ माय रूल, माझा यूट्यूब माझी मर्जी, कमेंट ठेवणार की डिलीट करणार. तुम्हाला काय एवढी जड होती बाई, बरोबर ना? तर चला आता खाली जाऊन मोटर चालू करायची, परत पाणी सोडायचं, परत कपडे धुवायचे, परत कामं आवरतच बसा दिवसभर. मया आला तू, माझं एक काम कर. हे काय थांब.
तर फ्रेंड्स, पाणी सोडायला लावला, नंतर मग कपडे वगैरे धुवून टाकले, मग धुणं भांडे झाडून पुसून सगळ्या गोष्टी सगळे कामं झाले. आणि त्यानंतर म्हणलं चला लय दिवस झाले फेस क्लीन नाही केला. तर हे पिंपल येत राहतात चेहऱ्यावर बारीक बारीक आणि माझी स्किन ना खूपच ऑइली आहे. एखादी क्रीम सुचवा बरं मला. तर सर्वात अगोदर मी इकडे फेस वॉश वगैरे करून घेतला. तर हे केसरचा फेस वॉश वापरते बरं का. खूप जण कमेंटमध्ये विचारत असतात कोणता फेस वॉश वापरते. हे पण मी काही रोज रोज लावत नाही, कधीतरी जेव्हा आठवण येईल तेव्हा, जसं की हप्त्यातून एकदा दोनदा असं. तर तुम्ही पण ट्राय करा. आणि हा ब्रश आहे ना, हा ब्रश तर खूपच फायदेशीर आहे बरं का माझ्यासाठी. याच्याने black heads, white heads, oily skin वगैरे भरपूर म्हणजे सगळं ड्राय होऊन जातं, निघून जातं, क्लीन होते सगळं व्यवस्थित. तसं ते क्लिन्जिंग मिल्क वापरायला पाहिजे बरं का, तर ते मी आणणारच आहे, थांबा जरा. तर फायनली अशा पद्धतीने माझे सगळे कामं वगैरे आवरले.
तर सगळं पाणी चालू केलं आणि मग पाणी आल्यावर कपडे धुतले. मग आत्ताशी फायनली सगळं आवरलं आहे बा. आणि मी आवरायला आणि हा आहे पसारा घालायला. ही चार्जिंगवर लाव, चार्जिंग उतरली हिची सगळी. तर अरे उतरली ना, ते गाणं लावायला टुकटुक वाजते.
Welcome to MC Music World. Bluetooth mode.
बंद करून चार्जिंगवर लाव. मी हाय आवरायला ना, हा आहे पसारा घालायला. याला म्हणलं हे कोणी गिफ्ट दिलं, कोणी गिफ्ट दिलं रे हे तुला बड्डेला?
त्या मावशीने.
कोणती मावशी?
आणि
आणि आपण घागरा आणायला गेलतो, मग ती भेटायला आलती, ती कोणती मावशी होती? त्याच मावशीने दिलं का हे? आता आठवला बघा अश्विनी ताई त्याला. तो म्हणतो बड्डेला लेट आलती ना, त्या मावशीने मला हे चेस गिफ्ट दिलाय आणि आम्ही तुम्हाला दोनदा येऊन भेटून गेलो तरी तो ओळखलं नाही त्याने तुम्हाला. विचार करा.
हे बघा मित्रांनो, लॅपटॉप पण खेळू शकतो बघा.
<laughs> बघा. तर आता आम्ही चेस खेळतो थोड्या वेळ. पावसाचा मोसम झालेला आहे, सारखाच पावसाचा मोसम आहे, येतोय जातोय येतोय पाऊस बारीक बारीक. अरे हे भाजी काऊन उघडी ठेवली रे?
कोणती भाजी?
खात होतो जरा झाकून बिकून ठेवा जा की.
कोणती भाजी? कोणती भाजी?
साजी साजी.
तर मित्रांनो, आता स्वयंपाक करायचं काही काम नाही. दुपारचं केलेलं सगळं तसंच पडलेलं आहे, तेच खायचं आता. आता फक्त संध्याकाळी दिवाबत्ती करायची, ते जेवायचं, भांडे घासून ठेवायचे, लाईव्ह यायचं आणि झोपायचं. झालं, असं गेला आमचा आजचा दिवस. तर एक ताईची कमेंट आली होती इंस्टाग्रामला, त्या यूट्यूबला व्हिडिओ बघत्यात वाटतं त्या ताई. तर मला म्हणत होत्या काय पोराकडे पण लक्ष दे. तर आता त्या कशा बोलत होत्या मला नाही माहिती, पण काही काही बायका अशा असतात ना, आडव्यात बोलत्यात, म्हणजे त्यांना बोलायचं वेगळं राहतं, पण ते असं दाखवतात की आम्ही लय तुला प्रेमाने समजून सांगून राहिलो, पण त्यांची पद्धत वेगळी असते, म्हणजे त्यांच्या मनामध्ये हेट असतो बोलण्याबद्दल. तर त्या ताईचं असं म्हणणं होतं की माझा तो नवीन लुक बनवलेला व्हिडिओ बघितला त्यांनी, त्याच्यावरचा व्हिडिओ बघितला डान्स केलेला. तर ते म्हणत होते की मुलाकडे बी लक्ष दे, त्याचा अभ्यास वगैरे घे जा, नुसतं याच्यामध्ये वेळ वाया नको घालू, काहीतरी काहीतरी त्यांनी कमेंट केली लईच मोठी. मग मी त्यांना सांगितलं, स्वतःसाठी जगायला गेलं की लोकांना काही ना काही प्रॉब्लेम होतं. आता मला सांगा, एका आईला हे नाही सांगावं लागत की ती तिच्या मुलाला कसं सांभाळायला पाहिजे, कसं नाही, काय करायला पाहिजे, काय नाही, कसं लक्ष द्यायला पाहिजे, सगळ्या गोष्टी करते. आता तुम्हाला माहिती आहे मी मयंकला जास्त व्हिडिओमध्ये नाही घेत, कारण मला काही त्याला व्हिडिओवाला नाही बनवायचं आहे. व्हिडिओची लाईफ बी किती हे असते ना, मला माहिती किती त्रास होतो आहे, त्याच्यामुळे त्याला याच्यामध्ये नाही येत हे करायचं, त्याच्यामुळे त्याला चांगल्याच शाळेत शिक्षण देत आहे मी, ठीक आहे. आणि बाकी राहिली गोष्ट अभ्यास घेते, पण सगळ्याच गोष्टी मी दाखवत नाही बसत. हां, छोट्या छोट्या याच्यामध्ये येतो तो मधी मधी, त्याच्यामुळे असं बळच बळच नाही दाखवत बसत. तर कसं आहे, एका आईला नाही शिकवावं लागत की तिने मुलं कसे सांभाळायचे. माझ्याकडून जेवढं होतं आहे, जसं लक्ष देणं होतं आहे, सगळ्या गोष्टी मला हँडल करावं लागतात. माझ्या मागं पुढं कोण नाही आहे सगळं हे धावपळ करायला. सगळ्याच गोष्टी मला, बाहेरचे कामं म्हणले तरी मलाच करावं लागते, घरातले म्हणले तरी मलाच करावं लागते, कमवायचं मलाच, घर चालवायचं मलाच, बघायचं मला, सगळ्या गोष्टी त्याच्याकडे लक्ष द्यायचं मला. मग एकटी मला सांगा, एकटा माणूस एवढं करू शकत नाही, मग एकटी बाई काय मशीन आहे का? नाही नुसतं असं इकडून तिकडं तिकडून तिकडं तिकडून तिकडं असं व्हिडिओ कसं फास्ट करून देतो आपण, तसं ते फास्टमध्ये इकडं तिकडं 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 असं पडतं, तर तसं तर नाही करू शकत बाबा. बाकी तुम्ही आडव्यात बोलले का चांगल्यात बोलले मला नाही माहिती, पण चांगलं सांगितले असेल तर चांगलीच गोष्ट आहे. पण मला तरी वाटतं की मुलाच्या बाबतीत तरी मला कोणी ॲडवाईस देऊ नका. आणि राहिली गोष्ट जर वाकड्यात बोलले असेल तर माझ्या ठिकाणी येऊन बघा, करून दाखवा, मग बोला, ठीक आहे. सगळ्या गोष्टी एकट्या बाईला लई जड जातात, पण तरी पण करते ना, माझ्यामध्ये जेवढी कॅपॅसिटी तेवढं करते, ठीक आहे. तर वा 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 वा, काय चाललंय? हा पाहिले का? हा हा पहा पहा.
कनेक्ट करताय.
हा काय कनेक्ट करतो?
कनेक्ट. असं बघतोय.
हा पाहिले का? हा लॅपटॉप चालवतो म्हणे.
मी.
हा, आणि तिकडं काय मोबाईल मध्ये काय चाललंय?
हे बघतोय व्हिडिओ युट्यूबवर.
हा वा वा, किती हुशार आहे, पाहिले का? आणि इकडं मोबाईल.
मी हुशार आहे. नाही.
थांबा, बोलते थोडा वेळ. फ्रेंड, संध्याकाळी लवकर कामं आवरले, स्वयंपाक तर काय करायचं नव्हतं, दुपारचाच पडला होता सगळा, आणि एवढ्या लवकर तर काय आम्ही झोपणार नाही, म्हणून म्हणलं तेच खा, हाय पडलं तेच खाव आणि लाईव्हला याव. तर तोपर्यंत एक पिक्चर लावून दिली, थोड्या वेळ पिक्चर बघितली आम्ही.
मध्ये करिश्मा कपूर आहे.
सांग ना, त्यांना बाहेर
जेवण वगैरे झालं आमचं मगाशीच आणि लाईव्हला आली होती, थोडा वेळ लाईव्ह घेतली. आता इथंच बसली आहे अजून, हे बघा. तर लाईव्ह घेतली आणि आता म्हणलं झोपावं काय, आमची पिक्चर राहिली अर्धी पाहायची, तेवढी पिक्चर बघावं आणि झोपावं. मग उद्या बी सुट्टी आहे मयंकला, म्हणजे मयंकला आज सुट्टीच होती. आज कशाची सुट्टी होती कळलंच नाही राव मला, कशाची सुट्टी होती रे?
काय माहिती.
मला वाटलं पितृपक्ष शेवटचा दिवस आहे म्हणून सुट्टी आहे, पण आज नेमकं सुट्टी होती कशाची? खोटं बोलतोय का तू?
आहे का शपथ?
तर मयंकला आज शनिवार असलं, शेवटचा शनिवार आहे का म्हणून सुट्टी असेल.
3 दिवस सुट्टी आहे.
उद्या तर रविवारच आहे, परत सोमवारी घटस्थापना. तर जाऊ द्या आता, माझ्याकडून आज अशी गडबड झाली तर काय करता, काय करू आता सांगा, याला काय पर्याय? परत परत पित्र घालणं योग्य वाटते का? म्हणजे आज घातलंय ना तरी उद्या घालायचं का परत? तर तेच मला कळत नाही आहे. मला वाटलं आज शेवट आहे पण उद्या शेवट आहे. पण जाऊ द्या आता, मी तरी काय करू शकते. मला म्हणजे दुसऱ्यांनी सांगितलं, मी विचारलं एक दोन ठिकाणी, तर मला आजचाच दिवस सांगितला होता, त्याच्यामुळे जरा गडबड झाली. तर असू द्या, काय पर्याय आता, झालंय म्हणायचं नाही का. तर उद्या अमावस्या लागती, परत घटं बसते, घटं बसते म्हणजे देव आहे, मग काय गरबाचा माहोल राहील सगळीकडे नाही का. तर चला मग, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल, काही गडबड मिस्टेक झाली असेल, काही भूलचूक झाली असेल तर माफ करा बाबा, म्हणजे व्हिडिओमध्ये. हां, तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या, झोपून राहा. Good night, sweet dream, take care, bye bye, good night.